तालुक्यामध्ये भाजप वाढतंय आणि एकीकडे टीका होते, काय करताय खरं साहेब?
नाही, त्याच्याकडे लक्ष द्यायला आम्ही तसल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. परंतु आज माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या भागातून तरुणाईचा ओघ हा भारतीय जनता पार्टीकडे. याचं कारण की या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम जे अतिशय तळागाळामध्ये घेऊन जाण्यासाठी इथले असणारे आमचे सगळे नेते मंडळी काम करतायत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम करतोय. येत्या काळामध्ये अजून आज या ठिकाणी अकलूजमधील मोठी तरुणाई भाजपमध्ये आलेली आहे आणि अजून खूप कार्यकर्ते या ठिकाणी भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना घेणारच. परंतु अजून तालुक्यामध्ये बरेच जण मोठे नेते मंडळी आमच्या संपर्कात आहेत. लवकरच एक मोठा धमाका माळशिरस तालुक्यामध्ये होईल आणि एक चांगले नेते त्या ठिकाणी मोहिते पाटील गटातून भाजपमध्ये येतील. मुळात अकलूजमधल्या तरुणाईला माहिती आहे या ठिकाणी तिथली असणारी प्रस्थापित व्यवस्था यांनी कशा पद्धतीने लोकांचं शोषण केलेलं आहे. जवळजवळ 48% मतं अकलूजमधून भारतीय जनता पार्टीला विधानसभेला पडले. त्यामुळे येत्या काळामध्ये या ठिकाणी असे अनेक कृष्णा, अनेक अर्जुन, अनेक सामान्य जनतेतले कार्यकर्ते असे सगळेजण त्या ठिकाणी या तालुक्यातले युवा कार्यकर्ते भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे अशा सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी भाजपाचं काम तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढवणार आहेत. आज अकलूज शहरातला महादेवनगरमधला एक युवा कार्यकर्ता या ठिकाणी कृष्णा भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे. मी त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि अकलूजमधल्या कार्यकर्त्याला, सामान्य जनतेला विश्वास देतो की एक अकलूजमध्ये या ठिकाणी जे गुंडागर्दीचं राजकारण, या ठिकाणी पोलिसांना हाताला धरून कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करणं, लोकांच्या जमिनी लुबाडणं, हे जे अन्याय तिथल्या जनतेवरती केलेले आहेत, याचं उत्तर म्हणून अकलूजची तरुणाई आज भाजपासोबत येते आणि भविष्यात अधिक आक्रमकपणे या ठिकाणी तिथल्या जनतेला सोबत घेऊन त्यांच्या असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी संघर्ष करेल आणि तिथल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. अनेक कार्यकर्ते अकलूजमधले येण्यास इच्छुक आहेत. भविष्यामध्ये अजून बरेच नेते मंडळी या असणाऱ्या आमच्या विकासाच्या प्रवाहामध्ये येणार आहेत. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आज अकलूजच्या कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचा रामभाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.